CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पोलीस अधीक्षक साहेब कळंब पोलिसांना जागे करा हो. कळंब शहरात चोरांचा धुमाकूळ, जनता भयभीत. यवतमाळ जिल्ह्यातील कळंब शहरात गेल्या 15 दिवसात सलग 8 चोरीच्या घटना घडल्या असून चोरांचा धुमाकूळ शहरात वाढल्याने नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सुस्त पडलेल्या पोलीस प्रशासनाला जागे करण्यासाठी आता तरी पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी कळंब पोलीस यंत्रणेला मास्टर डोस द्यावा अशी मागणी नागरिकांतून जोर धरत आहे. कळंब शहरासह तालुक्यात ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून शेतकऱ्यांच्या सिंचनाचे मोटरपंप, कृषी साहित्य तसेच मोटारसायकल लंपास होत आहे. चोरी अशा घटना घडत असताना गेल्या 15 दिवसांपासून मात्र चोरट्यांनी आता आपला मोर्चा कळंब शहराकडे वळविला असून 27 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान दत्त रोड अतकर लेआउटमधील मारुती शिवरकर यांच्या घरातून सोन्या चांदीच्या दागिन्यासह 80,000चा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने बंद घराचे कुलूप तोडून लंपास केला. त्याच दिवशी रासा रोडवरील मुनेश्वर राऊत यांचे घरी चोराने डल्ला मारीत एक चांदीची मूर्ती व 5,000 रुपये रोख लंपास केली. 29 डिसेंबरच्या रात्री कळंब बसस्थानक परिसरातील किराणा दुकानाचे तीन पत्रे तोडून 22 ते 25 हजार रुपयांचा सुकामेवा लंपास केला. दुसऱ्याच दिवसात आठवडी बाजार परिसरातील मदिना प्लास्टिक सेंटर व सुहास मेत्रे यांचे बालाजी ट्रेडर्स हेच या दोन्ही दुकानावर चोरट्याने डल्ला मारून सुकामेवासह नगदी रोकड लंपास केली. लगेच दुसऱ्या दिवशी दत्त रोडवरील श्रीराम किराणा दुकानात तीन पत्रे काढून प्रवेश करीत किराणा साहित्यासह नगदी रोकड अज्ञात चोरट्याने लंपास केली. कळंब शहरात दिवसेंदिवस होत असलेल्या चोऱ्यांवर आळा घालण्यास कळंब पोलीस अपयशी ठरत आहे. चोरांचा शोध लावण्यास पोलीस अपयशी. एकाही चोरीचा शोध कळंब पोलिसांनी लावला नसून शहरात सतत चोरीचे सत्र झपाट्याने सुरू केल्याने नागरिकांसह व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. लागोपाठ 15 दिवसातच सतत 8 चोरीच्या घटना घडल्याने शहरात चोरांचे ताकद वाढत आहे. पोलीस अधीक्षकांनी स्वतः कळंब शहराकडे लक्ष देऊन कळंब शहरातील पोलिसांना जागृत करावे अशी मागणी नागरिकांतून जोर धरत आहे. लागोपाठ दुसऱ्याच दिवशी चक्रवर्ती नदीच्या पुलाजवळ असलेले चष्मा विक्रीचे दुकान फोडून अज्ञात चोरट्याने किमती चष्म्यासह रोकड लंपास केली. सदर चोरी प्रकरणाचा तपास कळंब पोलीस करीत असताना चोरट्यांनी पोलिसांसमोर एक पाऊल पुढे टाकीत 10 जानेवारी रोजी रात्री वर्दळीच्या बस स्टँड चौकातील महाकाल पान सेंटर फोडून किमती सिगारेटसह रोकड लंपास केल्याची घटना घडली. शहरात चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढतच असल्याने जनता मात्र भयभीत झाली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.